नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्त्याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला पंतप्रधानचा पदभार स्वीकारताच पहिली स्वाक्षरी ही PM किसान योजनेवर केली. त्यानंतर पहिला हप्ता म्हणजे पहिले 2000 रुपये हे कुण्या तारखेला 12 वाजेपर्यंत खात्यामध्ये सरळ शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात त्यासंबंधित अधिकृत तारीख हे जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलवर देखील स्वतः बघू शकता की त्यांनी अधिकृत कोणती ही माहिती दिली व अधिकृत तारीख हे कोणती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पंतप्रधान kisan PM सन्मान निधी योजनेअंतर्गत 17व्या हप्ता हा 18 तारखेला म्हणजे 18 जून रोजी हे तुम्हाला इथं बघू शकाल. इथे दाखवतो बघा, 18 जून रोजी ह्या इथं 18 जून रोजी आपल्याला आपल्या खात्यामध्ये सरळ वर्ग करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे जे रक्कम दिसत आहे यामध्ये तुम्हाला स्पष्ट असं तारीख दिसत असेल की ठीक 12 वाजेपर्यंत किंवा 12 वाजेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरळ पैसे वर्ग हे करण्यात येणार आहे PM किसान सन्मान निधीचे. हे बघा, हे 17व्या हप्त्याचे 18 तारखेला म्हणजे 18 जून रोजी 12 वाजेपर्यंत थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे 2000 रुपये वर्ग करण्यात येणार आहे. याची अधिकृत माहिती हे आपल्या PM किसान योजनेच्या वेबसाईटवर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या घर बसल्या स्वतःच्याच मोबाईलवर ही माहिती बघू शकता. तर त्यासाठी काय करावं लागले, स्वतःच्या मोबाईलमध्ये गुगलवर जावा व इथं गुगलवर गेल्यानंतर हे बघा, गुगलवर जा, त्याच्यानंतर PM किसान योजनेचा असं हे टायटल टाका, त्याच्यामध्ये PM kisan pmkisan.gov.in हे टाकल्यानंतर देखील आपल्याला असा अधिकृत पेज ओपन होते. ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला सरळ इथं अधिकृत माहिती हे आपल्याला दिसेल, लिहिलेली दिसेल. त्यामध्ये तुम्ही स्पष्ट बघू शकता, आपल्याला घर बसल्या घर आपल्या मोबाईलवर स्वतः ही माहिती 17व्या हप्त्याची PM किसानच्या 18 तारखेला 2000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. धन्यवाद.